श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपल्या घरातली उत्तर दिशा ही अत्यंत जास्त महत्त्वाची असते. आपल्या घरातल्या उत्तर दिशा, आपल्याच नाही सगळ्याच, म्हणजे उत्तर दिशेचे तुम्ही बालाजी टेम्पल बघा, अनेक अशी उदाहरणं आहेत की ती बाला तिकडच्या साईडची लोकं बघा खूप जास्त श्रीमंत असतात, अत्यंत जास्त श्रीमंत असतात. कारण उत्तर दिशा ही कुबेर भगवानांची दिशा आहे, जे साक्षात अगदी या संपूर्ण जगामधले जेवढा धनदौलत आहे त्याचे ते स्वतः मालक आहेत, ते म्हणजे कुबेर देवता. तर तुम्हाला आज उत्तर दिशेला काय करायचे, घरामध्ये कुठली रेमेडी करायची म्हणजे तुम्हाला फायदा होईल हे मी सांगणार आहे. सगळ्यात आधी उत्तर दिशेला एक काचेचा बाउल ठेवा. परी पायराइट स्टोन दे. काचेचा बाउल ठेवा एक उत्तर दिशेला, म्हणजे एक स्टूल ठेवा छोटंसं किंवा टिपॉय ठेवा. खालची जागा स्वच्छ करा, ते स्टूलही स्वच्छ करा, काचेचा बाउलही स्वच्छ करा. त्यानंतर त्यामध्ये भरपूर चिल्लर पैसे तुमच्याकडे जे काही आहे ते ठेवा आणि ते ठेवल्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला भगवान कुबेरांची मूर्ती ठेवा. म्हणजे उत्तरेकडे तोंड झालं पाहिजे, भगवान कुबेरांचं उत्तर दिशेला तोंड झालं पाहिजे. अशा पद्धतीनं ती मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्या पैशावर तुम्हाला सांगते, ते जे पैसे तुम्ही सुंदर असे मांडून ठेवायचे, त्याला तुम्हाला थोडंसं गुलाबाचं अत्तर लावायचंय आणि गुलाबाचं फूल किंवा अत्तर आणि गुलाबाच्या अत्तराची जी हे असते डबी ती तिथं उघडी ठेवायची आहे. आणि त्याच्यावर तुम्हाला हा पायराईटचा स्टोन ठेवायचा आहे. हा ओरिजिनल पायराईटचा स्टोन आहे, हा तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे. आत्ता हा खूप कमी किमतीत मी तुम्हाला देत आहे. आज पहिल्या दहा सॉरी पहिल्या वीस लोकांना पहिल्या वीस लोकांना फक्त सातशे रुपयात मी हा देत आहे. इतर वेळेस याची किंमत पंधराशे, बाराशे, हजार अशी असते. तर पहिल्या वीस लोकांना आज मी हा सातशे रुपयांमध्ये देत आहे. तर लवकरात लवकर घ्या. आता त्या बाउलवर हा पायराईट स्टोन ठेवायचा, रोज तुम्हाला त्याला धूप दाखवायचा आहे आणि टच करून तुम्ही पैसा भरपूर येऊ दे अशी इच्छा बोलायची आहे. कुबेर मूर्ती सुद्धा आपल्याकडे आहे, तुम्हाला खाली नंबर देत आहे. हा पायराईट स्टोन ऑफिसमध्ये, घरामध्ये सुद्धा तुम्ही दोन्हीकडेही दोन ठेवू शकता. पॉकेटमध्ये म्हणजे खिशामध्ये सुद्धा एक ठेवू शकता, तिजोरीमध्ये ठेवू शकता. अत्यंत फायदेशीर आहे. एकदाच इन्व्हेस्टमेंट करावी लागेल.
सिद्ध करून पूजा करून तुमच्यापर्यंत दिले जाईल. आणि वस्तू ओरिजिनल आहे ते नव्याने सांगायला नको, कारण माझी वस्तू ओरिजिनल आहे हे ओरडून त्यालाच सांगावं लागतं, ज्याला लोकांना ते पटवावं लागतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडच्या वस्तू या फक्त आणि फक्त ओरिजिनलच असतात. त्यामुळे मला तुम्हाला आपल्याकडचं आपल्याकडचं असं नाही म्हणावं लागत, कारण तुम्ही जी कोणी लोक आहात ना ती भयंकर विश्वासानं माझ्याकडून घेता आणि ते चांगल्यात चांगलं देणं हे माझं काम आहे. म्हणून मला माझी क्वालिटी किती उत्तम आहे हे मला काहीच सांगायचं नाहीये, ते तुम्हीच ठरवून घ्या. हे बघा पायराईट स्टोन खूप सुंदर नॅचरल असा हा स्टोन आहे, ज्याला कुठलाही आकार किंवा कुठलंही काही नाहीये, खूप सुंदर आहे. तर असा एक मनी बाउल माझ्या घरातला तुम्हाला मी उद्या दाखवेल. असा एक मनी बाउल तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायचा आहे आणि कुबेराची मूर्ती ती पण आपल्याकडे मिळेल. दोन्हीही बुक करा, लवकरात लवकर बुक करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर तुम्हाला सांगते, खास पैशासाठी फिरोजा ब्रेसलेट, खास पैशासाठी फिरोजा ब्रेसलेट माझ्या हातात आहे ते पायराईट ब्रेसलेट. त्यानंतर मनी मॅग्नेट ब्रेसलेट, हे बघा मनी मॅग्नेट पायराईट फिरोडा फिरोजा ॲमेथिस्ट. त्यानंतर सेवन चक्रा, आता हे जे आहे ते व्यसनमुक्ती सेवन चक्रा, तुमच्या आयुष्यातील सगळे शरीरातील सेवन चक्रा मजबूत होण्यासाठी सुलेमानी हकीक, सुलेमानी हकीक. त्याचनंतर विद्यार्थ्यांसाठी ग्रीन जेट, हे तुम्हाला सगळे जमले तर सगळे घ्या. आज घेतले तर तुम्हाला हजार रुपयाला एक बसणार आहे. ओरिजिनल लॅब टेस्टेड, प्रत्येक क्रिस्टल लॅब टेस्टेड आहे आणि अत्यंत सुंदर क्वालिटीचा आणि सुंदर रिझल्ट देणारा आहे. हा रिझल्ट द्यावा म्हणून काय करायचं तर रोज त्याला टच करून अफर्मेशन द्यायच्या. त्याचप्रमाणे पौर्णिमेला चंद्रप्रकाशात ठेवायचा, मधून अधून पाण्याने धुतल्यानंतर स्वच्छ कोरड्या कपड्याने, चांगल्या कोरड्या कपड्याने पुसायचा आणि आपण जो देवासमोर धूप दाखवतो त्या धुपावर धरायचा, म्हणजे तो ऍक्टिव्ह होतो. आणि रोज त्याला हातात घेऊन आपल्या इच्छा बोलायच्या आणि त्याच्यावर खूप जास्त प्रेम करायचं. शंभर टक्के नाही, एक हजार टक्के हा काम करतो. रत्न घ्यायला गेलात तर जवळजवळ ओरिजिनल रत्न रत्न दहा वीस पंचवीस तीस पन्नास हजार इतक्यापर्यंत रत्न आहेत. मग त्या रत्नांच्या ऐवजी आपल्याला निसर्गाने दिलेले हे क्रिस्टल नाजूक असे सुंदर असे ब्रेसलेट जे लॅब टेस्टेड आहे, त्यातला प्रत्येक मणी लॅबनी टेस्ट केलेला आहे, त्याचे स्कॅनर आपल्याकडे आहे. आणि कुणा कुणाला जरी सर्टिफिकेट मिळत नसतील तरीही आपण ते लॅब टेस्ट करूनच देतो, याच्यावर विश्वास ठेवा आणि छान असे घ्या. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये बघा, नवग्रह स्ट्रॉंग असणे खूप जास्त महत्वाचे असते. नवग्रहाचे मंदिर खूप दुर्मिळरित्या आपल्या शहरात मिळते आणि त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येकाचा कुठला ना कुठला ग्रह कायम खराब असतो पत्रिकेतील. म्हणून या नवग्रह चौकीची पूजा तुम्ही जर देवघरामध्ये ठेवून कराल तर तुम्हाला उत्तम रिझल्ट जाणवेल आणि तुमचे नऊ ग्रह जे आहेत तुमच्या प्रत्येकाचे घरातले ते शांत आणि ऍक्टिव्ह राहण्यास मदत होईल. ग्रह जेव्हा मजबूत असतात तेव्हा कितीही आयुष्यात संकटे आली तरीही तुम्ही त्याला तोंड देऊ शकता आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी प्रगती होते ती थोडी हळूवार होते, मात्र ती कायम राहते. हे बघा, एकदम लाखभर रुपये मिळण्यापेक्षा पाच पाच हजारांना मिळू दे, पण तो पैसा तुमच्याकडे टिकून राहू दे. म्हणजे काय मला म्हणायचंय, लक्ष्मी स्थिर राहू दे, यासाठी तुम्ही नवग्रह यंत्र घ्या. त्याचप्रमाणे पायराईड फ्रेमवर श्रीयंत्र, पायराईड फ्रेमवर श्री स्वामी समर्थ, पायराईड फ्रेमवर फ्रेमवर सात घोड्यांची आहे लक्ष्मी मातेची फ्रेम, अशा वेगवेगळ्या गायत्री मंत्राची पायराईड फ्रेम, हा जो मागे दिसतोय त्याला पायराईड म्हणतात. हा तुम्हाला पैसा खेचून देण्याचं काम करतो आणि त्याच्यावर हे लक्ष्मी श्रीयंत्र आहे, हे तुमच्या घरामध्ये भरपूर सारा पैसा आणण्याचं काम करतो आणि पैसा स्थिर ठेवण्याचं काम करतो. त्याचप्रमाणे धनवृद्धी, समृद्धी, सुख, ऐश्वर हे सर्व काही तुम्हाला मिळते. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये माता अन्नपूर्णेची पूजा करा. तांदळाच्या वाटीमध्ये अन्नपूर्णा ठेवा, ती तुम्हाला अन्नधान्याला कधीही कमी पडून देणार नाही. अन्न अन्नपूर्णा मातेचा मंत्र किंवा श्लोक दररोज किंवा प्रत्येक मंगळवारी आवर्जून म्हणत जा. देवघरामध्ये माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ यांचे पूजा फोटो, विष्णू लक्ष्मींची पाय दाबतानाची मूर्ती, हे तुम्हाला मूर्ती रूपात ठेवायचं आहे, फोटो रूपात नाही. हे सगळं पंचधातूचे साहित्य आपल्याकडे मिळते. त्याचप्रमाणे गणेश रुद्राक्ष, प्रत्येक जण विचारतं ताई मुलांसाठी काय करू, तर मुलांसाठी काहीही जास्त महागडं घेण्याची गरज नाही, कारण मुलं खूप निरागस असतात, त्यांच्या हातून काहीही पाप घडलेलं नसतं. फक्त गणपती बाप्पाची साथ, बुद्धीचे देवता म्हणजेच गणेश रुद्राक्षाची साथ, गणेश रुद्राक्ष जर त्यांच्या गळ्यात घालाल तर ती मुलं हळूहळू शांत येतील. आणि शांत म्हणजे तुम्हाला सांगू का, मुलांचा नैसर्गिक स्वभावच आहे दंगा करणे, त्यामुळं त्यांना उगाचच आत्ता शांत करण्याचा प्रयत्न करू नका. उद्या आपल्या एवढी झाल्यावरती दंगा करणार आहेत का, तर नाही. फक्त अभ्यासात प्रगती व्हावी किंवा चिडचिड कमी करावे, व्यसन कुठलं लागू नये, नोकरी चांगली लागावी म्हणून लाल धाग्यामध्ये गणेश रुद्राक्ष मुलांच्या गळ्यामध्ये मंगळवारी किंवा चतुर्थीला अवश्य घाला. हा आपण सगळ्यात आधी सुंदर असा लाल धाग्यात ओवायचा, याची कोरडी पूजा करायची, गणपतीच्या चरणांची ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा मुलांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज मी भरपूर काही दाखवलं आहे. दुपारी किंवा संध्याकाळी लाईव्ह येणार आहे. आता दररोज आपला लाईव्ह असणार आहे. संध्याकाळी किंवा दुपारी हे अजून निश्चित नाहीये, कारण माझं लिखाण चालू असतं दुपारी, त्यामुळे बहुतेक करून रात्री रोज एक लाईव्ह होणार आहे. रोज एक म्हणजे पंधरा मिनिटं असेल, अर्धा तास असेल, पण रोज लाईव्ह मध्ये आपल्याकडे जे काही आहे ते मी रोजच्या रोज दाखवणार आहे. आणि अजून भरपूर काही वस्तू आपल्याकडे येत आहेत आणि येणार आहेत. फक्त मी थांबले आहे की माझं अजून घराचं हे चाललेलं आहे, की दाखवायला सुरुवात केली की ऑर्डरला लगेच फास्ट सुरुवात होते आणि मग उशीर झाला की तुमचं मन नाराज होतं. तसं मला यावेळेस घडून द्यायचं नाहीये म्हणून थोडं थांबलेली आहे. आजच्या सगळ्यातल्या तुम्हाला जे काही हवं आहे त्याची ऑर्डर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्ही ऑर्डर देऊ शकता. याच नंबरवर गुगल पेमेंट आणि फोन पेमेंट तुम्ही करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचं नाव आणि पिनकोड सहित व्यवस्थित पत्ता लगेच पाठवा, तुमची ऑर्डर लगेचच निघतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.